नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
हां, नमस्कार. हेमंत कुमार रामराव मोरे पाटील, सैनिकांचं गाव सासुर्वे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, आता हे ड्रॅगनचा प्लॉट आहे, किती क्षेत्र झालं आहे? किती क्षेत्र आहे?
हे आपलं 2 एकराचं क्षेत्र आहे.
बरं, किती पोल आहे?
1250 पोलवरती आपण प्लेट आणि पोल सिस्टम केलेली आहे.
प्लेटन पोल. बरं, आता ह्याला तुम्ही कसं खताचं व्यवस्थापन केलंय?
ॲक्च्युली याला आपण दर 6 महिन्यांनी आपण बेसल डोस भरतोय.
बरं.
बेसल डोसमध्ये आपण कृषी अमृत, पुन्हा RNPH याचं आपण हे करून डोस भरतोय, मिसळून आपण डोस भरतोय.
बरं, हां, बरं. आत्तापर्यंत त्याला किती बेसल डोस भरले?
आत्तापर्यंत आपण ह्याला हा चौथा भरलेला आहे. आपण आत्तापर्यंत चौथा भरलेला आहे.
चौथा भरला. किती महिन्याची बाग आहे?
दीड वर्षाची बाग आहे.
1.5 वर्षाची.
1.5 वर्षाची बाग आहे.
बरं बरं, काय बदल वाटला तुम्हाला आता वापरला?
नाही, ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे जर आपल्याला आजच्या जगामध्ये, आजच्या काळामध्ये जर आपल्याला विषमुक्त जर अन्न पाहिजे असेल किंवा खाद्य पाहिजे असेल, फळं पाहिजे असतील, तर आपण सेंद्रियकडे वळलं पाहिजे. आणि सेंद्रियमध्ये जो मला आजपर्यंतचा अनुभव आला तो मी ॲक्च्युली खरंच विसरू शकत नाही. आणि याच्यामध्ये आपण जे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे जे आपण पहिल्यापासून डे वनपासून जे वापरतोय त्याचे मला हा परिणाम आहे.
बर.
जबकी त्याच्यामध्ये आपण RNPH, त्याच्यानंतर LSQ आणि तुमचे बूस्टर, पुन्हा एनर्जी बूस्टर, हे सर्व आपण एक शेड्यूल प्रमाणे वापरतोय.
एनर्जी बूस्टर
आणि त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीचं आपण काही कमी केलेलं नाही, कारण त्याचा अनुभव आला आपल्याला.
कमी केलं.
तुम्ही फळांची साईज बघा, तुम्ही जे आलेले आपल्या संख्या बघा, सेटिंग बघा, ते पानाची साईज बघा, तुम्हाला त्याच्यावरून कळेल की ॲक्च्युली काय आहे हे.
संख्या बघा, सेटिंग. आता तर हाय टेम्परेचर सर्वात जास्त होतं ह्या वेळेस, ह्या उन्हाळ्यात, तर तुम्हाला काय
हो हो हो. हां, तो एक मेन पॉईंट आहे. ॲक्च्युली यावेळा यंदा, खास करून यंदा जवळजवळ 40+ टेम्परेचर झालं, 41-42पर्यंत जेव्हा गेलं, तो लोकांनी नेट कव्हर केल्यानंतर सुद्धा त्याला सनबर्निंग झालं होतं.
42 43.
आपल्याला 1% सुद्धा ज्या पद्धतीनं आपण हे जे डोस भरले, जे सेंद्रियमध्ये गेलो, त्याच्यामुळं आपली बाग ही त्याला बळीच पडली नाही याला टेम्परेचरला.
बरोबर.
कारण त्याला असं झालं की त्याच्यापासून म्हणजे त्याला ते वाचवलं गेलं आणि त्याचे थांबवलं गेलं, जी धूप आहे ना ती थांबवली गेली.
त्याला तुम्ही काय काय फवारणी केली
त्याला आपण LSQची फवारणी दिलेली आपण त्याला.
आणि त्याच्यासोबत काय पाणी कुठलं केलं?
फवारणी तर कमीच असते, एकच मी केली आत्तापर्यंत.
हां,
बट की मी जेव्हा ड्रेंचिंग करतो तेव्हा 200 लिटरला 200 ग्रॅम असं आपण अमृतजल म्हणून एक पावडर येते, 600 ग्रॅमची येते, त्या 3 बॅरल होतात.
बर.
तर मी हमेशा 2 बॅरलमध्ये 2 बॅरलचं मी बनवत असतो.
अमृतजलचं आहे ना, एक नंबर त्याचा रिझल्ट आहे.
हम्म.
म्हणजे सांगायचं म्हणजे ते एक प्रकारचं एक म्हणजे अमृतच म्हटलं तरी चालेल, कारण ते खाली साधारण एक 6 इंच ते गाळ ठेवतं, पाण्यातलं जी काय खराब वगैरे आहे ते खाली ठेवतं आणि वरती एक इंचाचं त्याच्यावर जो थर येतो तो काढून टाकावा लागतो आणि जी मधलं पाणी राहतं त्याच्यावरती आपण काय करतो, फवारणी करत असतो.
हां.
आणि सांगायचं तात्पर्य काय की ते आणि पाणी जर तुम्ही अमृतजलचं बनवून जर तुम्ही फवारणी केली किंवा आळवणी केली त्याचा 101% रिझल्ट चांगला येतोय.
फवारणी बरोबर.
कारण ते सर्वात मोठा सनबर्निंग तर नावाला आहे, म्हणजे कुठेतरी दिसलं की आता मोठी झाली बाग, त्यामुळे ते जे सनलाईट जे पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून येते त्याच्यामुळे जरा होतो, परंतु आपली बिलकुल नाही.
सनबर्निंगला त्याचा सर्वात मोठा फायदा तुम्हाला.
मी बागाच्या की आपण एक शिलाजी ट्रीटमेंट केलेली आहे वैदिकची, आणि ती वैदिकची शिलाजी ट्रीटमेंट आहे ना एक नंबरमध्ये आहे.
बर. हां.
म्हणजे त्याच्यापासून रिझल्ट इतके छान आहेत ना, आत्तापर्यंत बघा कुठेही तुम्हाला मुंगे दिसणार नाहीत.
बर.
मी 6 महिने झाले, जवळजवळ 6 ते 7 महिने झाले, कसल्याही प्रकारची कुठलेही कीटकनाशक आणि कसल्याही प्रकारचं तुमचं मुळकुसाठी कसल्याही प्रकारचं मी तुम्हाला ही फवारणी कधी घेतली नाही.
बर. हम्म. हम्म.
पाठीव आमच्या कामगारांच्या कधीच पंप आला नाही.
पंप
हां, पण जर मी हे केलेलं आहे, आळवणी घेतली,
आजपर्यंत तुम्ही सगळं ड्रिंचिंगद्वारे दिले, हाताने केलं,
ड्रिंचिंग केलेलं आहे, हाताने केलेलं आहे, इवन मी ड्रिपनं सुद्धा दिलेलं नाही.
ड्रिपनं काहीच नाही, कधीच नाही.
कारण त्याला असं आहे की याच्यामध्ये 6 फुटाचा गॅप आहे आणि आपले 1.25 फुटावर ड्रिपर आहेत, ते फालतू जाणार आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्यामुळे आपण काय केलेलं आहे की हे ना मॅन्युअलच आपण लेबरकडून आपण सोडलेलं आहे.
सोडलं.
हो सर, सोडलेलं आहे.
आता तुम्ही पण बाहेर पण बागा बघितल्या आणि तुमची स्वतःच काय वाटतं तुम्हाला अनुभव?
हो, बघितलं. असं आहे बरं का, मला कुठल्याही म्हणजे प्रॉडक्टचं किंवा कुठल्या कंपनीचं मला हे ब्रँडिंग नाही करायचं, परंतु मी आज जो मी अनुभवतोय की बाकीच्यापेक्षा आपल्या फळाला क्वालिटी, आपल्या बागेला क्वालिटी आणि त्या क्वालिटीचा इतका जबरदस्त परिणाम झालेला आहे की मी बाकीचं जे करत होतो पहिलं तर तो सोडून मी फक्त आणि फक्त वैदिकमध्ये आलेलो आहे आणि त्याचे मला रिझल्ट मिळत आहेत.
बर. बर. हां.
आज बी तर बघा तुम्ही आता हे तुम्हाला सांगितलं होतं की मला एक हे करा, आळवणी करायची LSQची, तर आज आपण तो हे 20 लिटर सॉईल आणलेलं आहे, सॉईल चार्जर, पण आपण 10 लिटर ते वापरणार. त्याच्यामध्ये LSQचं आपण एक 72 तास आपण त्याच्यामध्ये मिसळून प्रत्येक अलग अलग करून अमृत जल बनवून 72 तास मग त्याच्यामध्ये आपण एक ड्रिंचिंग घेणार आहोत
ड्रिंचिंग आहे ना.
त्याच्यासाठी.
बरं, आता फळाची जर बघितली तर फळाची क्वालिटी बघा, म्हणजे आता तू काय वाटतंय म्हणजे क्वालिटी
हो, बघा तुम्ही क्वालिटी साईज बघा, तुम्हीच बघा कसला डाग कसलं काय काय आहे का बघा तुम्ही. हे कम से कम नाही म्हटलं तर जवळजवळ नाही म्हटलं तर ही 700 प्लस किंवा 800च्या अप्रॉक्सिमेटली 800 ग्राम असणार आहे.
फुल. हां. बरं, आता तुम्ही पण एका फळाचं वजन केलेलं, किती भरलं ग्राम आधी तोडण्याच्या आधी?
हां, ह्याच्या अगोदर तोडलेलं आहे की नाही, आपलं 500 ग्रॅमच्या आत पडलेलंच नाही आहे.
बर.
500 तर फारच कमी, परंतु आपण साधारण एक 600, 700, 800पर्यंत पोचलो आहे, 820पर्यंत पोचलेलो आहे. आणि आत्ता जो आपला जो पहिला जो सेटिंग झाला होता, एप्रिलचा होता, त्या थोडा निघाला, त्याच्यानंतरची जी सेटिंग झाली ती कळी आणि त्याचं जे फळ निघालं होतं, त्याचं साधारण एक आपल्याला एक ते 1.5 टन आपल्याला निघायची अपेक्षा आहे.
1 ते 1.5 टन.
हो, तुम्ही टेस्ट बघा फक्त, टेस्ट केल्यानंतर कळेल तुम्हाला.
काय शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय येते?
हां
शेतकरी जे येतात तुमच्याकडे बघायला त्यांची प्रतिक्रिया काय?
हां, आता असं आहे बरं का, प्रत्येकाला आपापलं हे असते. आत्ता जेव्हा माझ्याकडे शेतकरी येतात, आत्तापर्यंत आपल्याकडे दाखवायला काही नव्हतं, ते लोक नुसतं बाग बघून जायची.
बर बर
पण आता ज्यावेळेला ही आपल्याला जे कळ्या लागल्या, फळं लागली, तेव्हा शेतकरी आता यायला लागले. आणि माझं एक मत आहे, शेतकऱ्यांना सांगणं आहे की शेतकऱ्यांना कधी मोठं व्हायचं, आपण हमेशा काय नुसतं व्यापारी आणि बाकीच्यांनाच मोठं करायचं का?
बर.
सो आपण सेंद्रियमध्ये वळलं पाहिजे. जे आजकाल व्याधी लागलेत लोकांना, ज्या कॅन्सर असू द्या, तुमच्या BP आहे, आत्ता जन्मताच मुलाला कॅन्सर किंवा BP वगैरे व्हायला लागलेले आहे. हे सगळं काय, सगळं तुमचा जो काय हे आहे तो फक्त आणि फक्त तुमचे रासायनिक खतं वापरल्यामुळं.
हो, बरोबर
मला रासायनिकवाल्यांशी काय म्हणजे एवढंही नाही आहे, परंतु जो मी अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्यापासून तुम्ही विषच खाताय ना तुम्ही याच्यापासून.
बरोबर.
आणि हे टोटल माझ्याकडे आता 3 व्यापारी येऊन गेलेत, आज बी एक जण येत आहेत आणि त्यांना फक्त आणि फक्त सेंद्रिय, ते 2 व्यापाऱ्यांनी आपलं ह्याचं चेक केलेलं आहे, आतला हे ना, आतले हां घर तो चेक केला आहे त्यांनी, इथे येऊन चेक केलं आहे आपल्याकडे आणि त्यांनी बघितलं की नाही ते, मग त्यांनी सांगितलेलं आहे.
बरं बर. चेक केलं गर. हां हां.
सो म्हटलं की ज्यावेळा आम्ही काढू तेव्हा आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून सांगितलं आहे, त्यांनी आत्ताच सांगितलेलं आहे. हे बघा,
ह्याला एका झाडाला किती सेटिंग असतं तुमच्या अंदाजे आत्ता?
आपण ग्राउंडवरच मोजू ना, आपण ग्राउंडवर जाऊन मोजूया. हे बघा, हे घ्या, हाताने घ्या, तुम्ही सांगा. हे फक्त बघा तुम्ही, कलर फक्त बघा तुम्ही, कलर बघा ह्याचा.
बघा कलर जबरदस्त, जबरदस्त कलर.
हो, शेतकऱ्यांना एक सांगणं आहे, आपण या वा
विश्वास पटेल का की तुम्ही कसलंही केमिकल वापरलं नाही?
आता ते फक्त आता जे नाही ते नाहीच आहे ना.
हां,
मला काय कुठल्या कंपनीचं किंवा कोणाचं काही करायचं नाही, कारण मला जे अनुभव आले ते आहेत.
त्या दिवशी तुमच्याकडे कलेक्टर पण येऊन गेले म्हणलं, कमिशनर.
नाही, कमिशनरचं हां ते आलेले होते, म्हणजे चाललं होतं, आले होते ते पुण्याहूनच आले होते, फळबाग याचे होते ते.
हां,
आणि त्यांच्याच अंडरमध्ये आपण एक ह्याचंही केलेलं आहे, म्हणजे फळबाग लागवडमध्ये आपल्याला जे हे भेटतं, खाऊन बघा आणि तुम्ही सांगा. हा आमचा इथला मॅनेजर आणि कम आमचा ऑपरेटर, JCB operator Parshuram Jadhav, त्यांचं इथं मोलाचं योगदान असते प्रत्येक गोष्टी.
गोडी पण बघा किती आली
घ्या, हे घ्या, नाही नाही घे ना, खा ना,
आता. एकदम जबरदस्त गोडी आली याला,
खाऊन बघा फक्त कळेल कसं आहे, खाऊन सांगा फक्त एकदा.
जबरदस्त गोडी एकदम उतारली याला.
हो, हे बघा,
साखर कशी त्यातली,
जवळ घ्या की
हा रस बघा, नुसता रस कसा आहे. किंवा ह्याचा कलर येणं किंवा सेंद्रिय ही ह्याची वैदिकचीच कमाल बरं का, खास करून सॉईल आहे ना, सॉईल चार्जर तुमचं एक नंबरमध्ये.
हां,
हाताला किती रंग लागला बघ की त्यांच्या बोटला सगळे गुलाबी झाले.
हा हे रस बघा, हा रस बघा.
म्हणजे अशी टेस्ट.
नाही आता बाकीच्या फळामध्ये नाही आता.
आता बाहेर खाल्लं असेल तुम्हाला नॉर्मल आंबूस लागतं बघा ते.
हो, ते वेगळं. ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे याच्यामध्ये 153 प्लस जाते इथे. आणि आपण जी निवडलेली ही जात सांगायचं राहिलं, सॉरी, ही आपण जे ह्याची व्हरायटी आहे ते जम्बोमध्ये आहे,
हम्म. हम्म.
बर.
जम्बो रेड जम्बो आहे.
अरे.
आणि त्याच्यामध्ये ही आतून बी घर लाल आहे आणि बाहेरून सुद्धा त्याचा गुलाबीचा लालच आहे, त्यामुळे ह्याला रेड जम्बो हे आपलं नाव आहे इथं ॲक्च्युली. आणि जे तुम्ही जे खाल्लं असेल पहिलं, ते एक नवे हे होतं आपलं, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या इंडियामध्ये आलं होतं, बाहेरून लाल आणि आतून पांढरं,
हां
हम्म.
ते पांढरं थोडं कवकवीत लागतं, बट की त्याच्यापेक्षा म्हणजे ते बी चांगलंच आहे, परंतु जे आता टेस्टीला जर तुम्ही बघितलं ते बी खाल्लंय आम्ही आणि हे सुद्धा, तर हे यामध्ये टेस्ट तुम्हाला कशी काय वाटली तुम्ही सांगा आता.
हां, एक नंबर टेस्ट आहे. गर पण बाकी एकदम पूर्ण गर आहे, म्हणजे कुठेही आतलं हे नाही, पूर्ण म्हणजे पूर्ण गर भरलेला आहे टोटल पण.
हां हां, येस येस येस, पूर्ण टोटल हे जर बघा ना, जे तुमच्या ते किवी असतं ना,
हां,
हम्म. हम्म.
किवीमध्ये बी असतात ना, आता आजकाल डॉक्टर बी सांगायला लागलेत.
हम्म.
आता माझे एक आहेत दोन डॉक्टर, ते सुद्धा सांगतायत की आम्हाला म्हणजे ड्रॅगनचं फळ आले की सांगा आम्हाला पाहिजे तर, किंवा आमच्या पेशंटला खायचे खायचे खायचे.
खायचे.
किवीपेक्षा ड्रॅगन बेस्ट.
किवीपेक्षा जबरदस्त. आता डेंग्यूची मला वाटतं साथ निघाली, मला कालच एक दोघं भेटले की डेंग्यूची साथ निघालेली आहे आणि आम्हाला मिळेल का, म्हटलं आत्ताशी चालू झालेलं आहे आपलं,
हम्म.
बरं.
पहिला थोडं साधारण निघेल एक 5-6 दिवसामध्ये. सो आपण टोटल ऑर्गॅनिकमध्ये कुणीही यावं, कधीही कसल्याही प्रकारचं कुठलंही तुमचं यंत्रणा काही टेस्टिंग करायचं तुमचं <laughs> आणि त्याच्यामध्ये तुम्ही टाका, त्याच्यामध्ये 1% जर निघाला, 1% तर मी अख्खी बाग छाटून टाकेन.
बरोबर. म्हणजे अशी टेक्नॉलॉजी राम सरांनी काढली जबरदस्त.
नाही नाही नाही, मी राम सरांना एक धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी शेतकऱ्याचं हित जे पाय बघितलेलं आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी राम सरांना मग इन्व्हाइट करतोय, तुम्ही फक्त जे सरलाताईंची जे ड्रॅगन म्हणताय ते आता दादा पाटलांची ड्रॅगन बाग बघायला या. एक मी तुम्हाला एक आमंत्रण देतोय आणि आल्यानंतर मग तुम्हाला म्हणजे समजेल की आम्ही कुठल्या पद्धतीत गेलेलो आहे. आत्ताच आपण एक काल 2 एकर आणखीन एक बाग लावलेली आहे, इथे जवळच लावलेली आहे, ते सुद्धा आपलीच आहे, कालच त्याची लागवड झालेली आहे.
बर
तर राम सरांना माझं एक हे आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की तुम्ही सर माझ्या बागेला या महिन्यामध्ये कधीही तुम्ही व्हिजिट द्यावी अशी एक आमची इच्छा आहे.
बर.
कारण ह्या भागातील बरेच शेतकरी आपल्याकडे वैदिकमध्ये आहेत, परंतु ते आता आपण पहिली वेळ असल्यामुळं आणि आजपर्यंत आपण कुठलाही व्हिडिओ टाकला नाही, कुठेही टाकलं नाही. माझ्या मागे लागलेली होती की आम्हाला व्हिडिओ द्या, बाईट द्या, सो मी कधीही टाकलेलं नाही. कारण माझं एक असं आहे की आम्ही फौजी माणसं रिटायर्ड झालो आहे, तर आम्हाला सत्य ती सत्य असते, म्हणजे असत्य ते असत्य, आपल्याला वावगं काही पटत नाही आहे. आणि सांगायचं फक्त एकच.
नाही नाही, पण ही 600 ग्रामची पॅकेट छोटी, पण त्यात किती ताकद आहे.
नाही नाही, बिलकुल. ते तुम्ही जे सांगताय की नाही, जसं 600-600 ग्रामचे सगळे ते त्यांना सांगितलं कुठल्या पद्धतीचं ते जे तुम्ही जे रूट चार्जर आहे, न्यूट्री चार्जर आहे, त्याच्यानंतर पेस्ट क्लिनर आहे आणि हेल्थ चार्जर, इतकं जबरदस्त त्याचा इफेक्ट आहे की अहो तुम्ही बघा ना, कुठल्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला ही दिसणार नाही. काय
डिफिशियन्सी नाही.
लोक म्हणतात की मुंग्या आल्या, मुंग्या चढतात, त्याच्यानंतर ते आळी येते.
हम्म.
मला तर मी 7-8 महिने झाले, मला कसल्याही प्रकारचं, मला कुठल्याही मुंगीचा तर बिलकुलच त्रास नाही, काय नाही. पण ह्याचा सुद्धा नाही आहे काय तुमच्या आळी बिळीचा. आता एवढं गवत आहे, आता आम्ही कापतोय गवत, ह्याच्यामध्ये एवढा कर्ब वाढलेला आहे सेंद्रिय ह्याच्या कर्ब, की त्याच्यामुळं काय झालं की तुमचे छत्रे आहेत ना,
सेंद्रिय कर्ब छत्र्या भूछत्र.
भूछत्र यायला लागलेत.
भुईछत्र म्हणतात ना, तर त्या छत्रे सुद्धा आपल्याला ह्या बघायला भेटतील. आणि हां, नेस्ट जी आपलं पक्ष्यांची जी घरटे आहेत ना,
हम्म हम्म.
हा हा,
ते बरेच दिसतील तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला इथं मधमाशा बी दिसतील.
मधमाशा पण.
हां, मधमाशा सुद्धा दिसतील तुम्हाला. कारण
म्हणजे सेंद्रिय वापर सगळं वापरलं त्यामुळं तुमच्याकडे सगळे मित्र कीड आकर्षक झाले.
हां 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 नाही नाही, बिलकुल नाही.
केमिकल कसलंच नाही.
त्यामुळे काय मला कसल्या प्रकारचा रोग बी येणार नाही. म्हणजे रोग म्हणण्यापेक्षा ते जवळ येतच नाही, कारण जे पेस्ट क्लिनर जे तुमचं दिलेलं आहे आणि जी ताकद तुमची जी ह्याच्यामध्ये आलेली आहे तुमच्या, हो हे बघा ना, ह्याचं कसं जबरदस्त त्याचा हे आहे.
वैदिकमध्ये
खोडच
मेन मेन गाडी बघ
हा स्टंप
मजबूत झालं त्याचं.
कशी हिरवी गर्द आहे.
बघा ना कसा आहे स्टंप. हो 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 हो, एक नंबर. बघा ना, हे आवाज कसा येतोय एकदम.
बरी मेन स्टंपच.
ते बघा, तिथं बघा, ते बघा, कुठलंही बघा तुम्ही.
हम्म. त्याची ग्रीनरी बघ कशी.
हो, आता तुम्हाला मोजून दाखवतो मी तिकडे.
एका याला तीन तीन सेटिंग झाली.
हे करा पाऊस.
आता आपण संख्या मोजू की किती सेटिंग आहे तरी,
हा, प्रत्यक्षात आपण एका खांबाला किती सेटिंग झालेली आहे?
किती असेल अंदाजे?
साधारण एक या पद्धतीत बघितलं एक 45 प्लस असेल, 40 प्लस किंवा 45 प्लस असणार आहे.
बरं बरं, बघितलं.
तर ते आता आपण मोजूया.
बरं, माझा
प्रत्यक्षात आपण ग्राउंडवरच आहे ना, मोजूया. आता इथून स्टार्ट करूया, इथून इकडे जाऊया आपण. ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 8, 8, 9, 9, 10, 11, इथं 12, हे 13, 13, 13, 13, 13, 13, पुढे या. हे 14, हे 15, हे 16, 16, 16वा, हे 17 मागचं 18, 19, हा 19, 20, 21, 21, 21, 21, 22, 23, 23, हे 24, हे 25, 25, 25, 26, बघा इथं राहिले 26, 27, 28, हा 28, 28, 29, 30, 31, 32, 33, हे 34, 35, 35, इकडे या, 35, इथपर्यंत 35 ला आलोय आपण. 35, 36, 37, 38, 39, हे 40, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 46, 47, हे 48, इथं 49, 50, 51, 52, 53 आणि 54 आणि वरचं 55 बघा. आणि आपण ती एक अशी कळी धरलेलीच नाही, म्हणजे या एका डांबाला, एका खांबाला एक 55 55 क्लिअर आहेत.
55 म्हणजे 50 55
म्हणजे साधारण जर तुम्ही धरलं 40 ते 55च्या दरम्यानमध्ये तुम्ही दिसेल, 55 60 बी आहेत.
दरम्यान. हां,
ज्या काय गोष्टी आहेत ना, तर कुठेही बघा तुम्ही, कुठलाही तुम्ही जर फिरवा, तुम्ही कुठेही बघा, तेव्हा सगळं सर्व सेटिंगच दिसेल बघा तुम्ही, सर्व सेटिंगच सेटिंग दिसेल.
इकडं सेटिंग
आणि त्याची क्वालिटी बघा ना, फळांची क्वालिटी बघा, तुम्हाला कळेल. जी आता आलेली फळं आहेत, जे फर्स्टवाला जे होता त्याला कसल्याही प्रकारचा डाग नाही बघा.
बरोबर.
बघा ह्याचं कसं शायनिंग बघा, त्याची
हम्म.
आणि झाडाची ही बाकी झाडी स्टोरेज, या स्टोरेज आहे म्हणून तर एवढी कळी फेकते ना.
ग्लो बघा त्याची. हां, ह्याचं जाडी बघा, स्टोरेज बघा. येस येस येस, ॲक्च्युली ते तुमचं सॉईलनं जबरदस्त सॉईलचा इफेक्ट आहे. बरेच वर्ष सर्व्हिस भरपूर झाली होतं, म्हटलं की आता आपण व्यवसायाकडे वळायचं. ते व्यवसाय काय करायचं, तर आपण अर्थमूवर्सचा व्यवसाय आपण <clears throat> सुरू केला. तो 4-5 वर्षापासून चालू आहे, सहावं वर्ष यंदा. त्याचं आपले बऱ्यापैकी चालू असताना जाण्यासारखं होतं पुणे आणि अपडाऊन गावी. सो <clears throat> आपल्याकडे जमीन होती, तर म्हटलं आपण जमीन म्हणजे ॲज अ बिझनेस म्हणून आपण याच्यामध्ये उतरायचं, म्हणून आपण एक बिझनेस म्हणून आपण याच्यामध्ये उतरलेलो आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये सहसा खर्च आहे स्टार्टिंगला, परंतु माझं शेतकऱ्यांना सांगणं आहे की याच्यामध्ये भरपूर काय फायदा आहे. आता जर एका एकरामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्ही पहिल्याच वर्षी तुमचा खर्च निघून तुम्ही प्लसमध्ये जाणार आहे. आणि हां, आता जर तुम्ही ह्या पद्धती जर बघितल्या तुम्ही कळ्या वगैरे सगळ्या, ते जे तुमच्या समोर आहे, मला काय अतिशयोक्तीची गरज नाही किंवा तुम्हाला काय, तुम्ही काय मला देणार नाही, मी काय तुम्हाला देणार नाही.
किती उत्पादन निघेल असं वाटतं तुम्हाला सर? हां.
तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे माझं की याच्यामध्ये आता पहिले जो निघेल, आता जो पहिला मेच्या नंतर मेच्या आसपास जेव्हा आपल्याला जेव्हा सेटिंग झाली होती तो आता काढायला आला आहे. तो साधारण एक ते 1.25 टनाचा आपल्याला ही सापडेल, म्हणजे टनेज सापडेल.
टॉपले.
हा, म्हणजे 1000 ते 1500 किलोपर्यंत सापडेल. आणि त्याचं तर 250 प्रमाणे व्यापाऱ्यांनी सांगितलेलंच आहे, म्हणजे आत्ता तरी.
बरं
पण ते बघूया आता तेव्हा काढल्यानंतर भाव काय होतो किंवा काय, ते मालावर येण्यावर अवलंबून असतं.
बरं.
आणि मग आणि त्याच्यानंतर आता जो हा सेटिंग आहे तो हा साधारण नाही म्हटला सेकंडवाला जो लॉट येणार आहे तो कम से कम 3.5 ते 4 टनापर्यंत जाईल.
टनापर्यंत आहे. आणि आत्ताच तुमच्या बागेला 1.5 वर्ष झाले.
3.5 ते 4 टना आत्ताशी ह्या बागेला 1.5 वर्ष झालेलं आहे. 3.5 ते 4 टन हे सेकंडवाला येईल, पुन्हा थोडा वाढेल, असे जवळजवळ 6 ते 7 बाहेर होतील.
बरं.
7 तर 100% होणार, कारण आपली ऑर्गॅनिकमध्ये आहे, सेंद्रियमध्ये बाग आहे. आणि ज्या पद्धतीत आपण आता लगेच जसं खात सोडतोय त्या पद्धतीने म्हणजे लगेच पुन्हा हे जे एक निघाला की त्याच्यापासून जे त्याचा निचोड झालेला आहे, त्याच्यापासून जी ऊर्जा काढून घेतलेली आहे ते पुन्हा आणखीन आपण द्यायचा प्रयत्न करतो.
पुन्हाच भरतो म्हणजे बेसोडच परत रिपीट करणार आपण.
हो, येस, पुन्हा आणखीन करतोय आणि LSQP देतोय, पुन्हा RNPSचा पुन्हा आपलं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे.
शेड्यूल हां.
म्हणजे नाही म्हटलं तर आपल्याला पहिल्याच वर्षी बऱ्यापैकी एक 25 एक टनापर्यंत, कमसे कम 20 टन आणि 25 टनापर्यंत आपण पोचू.
पोचू.
परंतु मला वाटतं त्याच्यापेक्षा जर असंच राहिलं त्यापेक्षा आपण प्लसमध्ये जाऊया.
बरोबर आहे. तुम्हाला काय वाटते, जर आता जर समजा तुम्हाला सॉइल टेक्नॉलॉजी मिळाली नसती तर तुमची आता परिस्थिती काय असती बागाची?
असं कुठल्या शेतीमध्ये नाही नाही, मग मला ॲक्च्युली प्रत्येक वेळा प्रत्येक आठवड्याला पंप मारायला पाठीव घ्यायला लागला असतं.
बरं.
आणि तुमचे कॉपर ब्ल्यू कॉपरचे तुमचे फवारणी, म्हणजे त्याच्यानंतर तुमची रासायनिकची फवारणी काय ना काय ते द्यायला लागलं असतं. आणि हमेशा त्याला आळी लागली असती, मुंग्या लागल्या असत्या. त्याच्यानंतर तुमचं सनबर्निंग ज्या पद्धतीत होतं ना ते म्हणजे भरपूर घ्यायला हे लागलं असतं. परंतु एक पीक असं आहे की याला कुठल्या प्रकारचं जवळ रोग येत नाही, फक्त दोनच असतात याला. परंतु काय की जेवढं तुम्ही सेंद्रियमध्ये कराल, नाही सेटिंग नसतं दिसलं, हे मान्य आहे.
सिटिंग तुम्हाला दिसलं असतं का खर्चाच्या तुलनेत?
नाही, बिलकुल नाही. आणि खर्चाच्या तुलनेत बघितलं तर आपण म्हणतो 550 रुपयाला पोत आहे तुमचं कृषी अमृत 550, आणि तुमचं 24 24 का, हां 24 24 0 तुमचं जर बघितलं तर जवळजवळ नाही तर 1500 ते 1800 काय ते 1700 रुपयाचं काय ते आहे रेट.
हो, कृषी अमृत. बरोबर.
तो जी तफावत, ती बी 50 किलो, ही बी 50 किलो आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक शेणखताचाच वापर केल्यासारखा आहे. त्याच्यामध्ये भरपूर काय म्हणजे ऊर्जा बनते आणि त्याचं तुम्हाला फुल सेटिंग करते. आणि त्याच्यावर जर तुम्ही हे दिलं बुस्टर आणि तुमचं सॉईल दिलं, एनर्जी बुस्टर आणि सॉईल दिलं, तर आणखीन ते जबरदस्त काम करते ते.
सेटिंग करतो. वैदिक एनर्जी बुस्टर.
हे असं आहे या दृष्टिकोनातून तुम्हाला.
बरोबर.
आणि शेतकऱ्यांनी बी जरा चार पैसे त्याच्या खिशात गेले पाहिजे, या पद्धतीत आपण ही क्रिया केली पाहिजे. आता नुसतंच आपण करतोय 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 दुसऱ्याची धन, कारण आपण स्वतः मी शेती करतोय म्हणजे मी बिझनेस म्हणून करतोय, तुम्ही बिझनेस म्हणून करा. आता ते दिवस गेलेत, तुम्हाला भरपूर खाणार आहेत.
पण तुमच्या मातीची क्वालिटी पण सुधारली तुमची.
हां, आता मातीची क्वालिटी बघितली तुम्ही तर सेंद्रिय कर्ब 100%. आता मी आपलं
एवढी दगडाची कडक जमीन तर काय तुम्हाला जाणं?
हे माळरान आहे, हे तुमचं खडक जमीन आहे आणि खडकामध्ये काढलेलं आहे.
बरं.
कारण मी ही जेव्हा जमीन काढली होती 6 एकर, तेव्हा मी ब्लास्टिंग करून मी काढलेले आहेत, ब्लास्टिंग करून खडक.
हां बरं, एवढी जर कडक तर आता काय परिस्थिती आहे?
आता म्हणजे तुम्ही नकानं सुद्धा माती उखडू शकताय, एवढी जबरदस्त म्हणजे ती मऊ झालेली आहे.
म्हणजे एवढी जर मवाशी आली.
हो, मावाशी जबरदस्त मावाशी. तुमची मुळी तुम्ही आता चेक केली तर चेक करा ना, चेक करा, तुम्हाला दिसेल की मुळी कुठपर्यंत आणि कशी आहे.
हां, मुळीची संख्या आणि मातीची क्वालिटी बघा, मुळीवरच आहे.
बघा ना, बघा ही वरची वर मुळी आहे, बघा, बघा ही मुळी, बघा ही पांढऱ्या, बघा ही मुळी बघितलं,
बघा ही बघा, ही बघा, ही बघा, ही मुळीच आहे. बघा
मायक्रोराईज तयार झालं.
हां मायक्रोरायझर.
मायक्रोरायझा सगळा तयार झाला. आणि जमीन किती मवाशी झाली.
हां, हो का ही, हो का ही कशी ही जाते, हो का भुसभुशीत, हो हो हे बघा, हे बघा,
एवढी जमीन पहिली होती का बा? किती बाकी
कसल्या प्रकारचं कुठल्या प्रकारच्याला गाठबीट दिसते का बघा, कुठेही बघा तुम्ही. हो
सगळं मुरुमाचे झाले.
मुळी सगळे जाळे झाले मुळी, म्हणजे एवढी मावाशी आली.
हे बघा पांढरं, हो मावाशी जबरदस्त माव. हे बघा, हो हे खात बघा, ही आत्ता बेसडोस भरला अजून तसाच आहे.
बेसोडस.
बरोबर. चल, म्हणजे जमिनीचा पोत पण सुधारला.
येस येस, जमिनीचा पोत सुधारलेला आहे.
चल, धन्यवाद.
Thank you.